नमस्कार मंडळी, सर्वांना आवडेल आणि सर्वांना उपयुक्त अशी एक सुंदर कविता आहे, ती आपण पाहूयात. प्रपंच करतो आवडीने, परमार्थ मात्र सवडीने. नाही पूजा नाही ध्यान, मोबाईलशी अनुसंधान. नामस्मरण बोरिंग फार, त्याने काय होणार यार. देवाने करावी कृपा खास, गप्पा मारतो तासन तास. जप करतो माळेवर, पण खरे प्रेम पैशावर. खिचडीसाठी करतो उपास, भक्तीमध्ये पूर्ण नापास. स्वतःच्या पानात वाट्यांची दाटी, नैवेद्याला छोटी वाटी. संकट आल्यावर देव आठवतो, नवस बोलून डील करतो. अभिषेक मोठ्या थाटात करतो, रिटर्नवरती डोळा असतो. सर्व करतो देवासाठी, पण देव हवा सदा पाठी. देवाकडे सारखं मागणं, माणसात तुझं काय हे वागणं. शक्ती दे, युक्ती दे, बुद्धी दे, विद्या दे, नोकरी दे, घर दे, बायको दे, मुलं दे, सुख दे, समाधान दे, यश दे, कीर्ती दे आणि हे सारं कायम टिकू दे, असाही देवा वर दे. हसून देव म्हणाला, माणसा थकलो तुला देऊन सारखा, मागण्या मागतोस फारच मस्त, पण एवढा मी नाही स्वस्त. मागून मागून थकत नाहीस, thank you सुद्धा म्हणत नाहीस. भक्तीमध्ये करतोस लबाडी, अरे चालली कुठे तुझी गाडी. एवढं सगळं द्यायचं म्हणतोस, पण माझ्यासाठी काय करतोस? थोडीफार आठवण काढून मलाच तुझी सेवा सांगतोस. अरे एकदा तरी म्हण राजा, देवा मला तुझी भक्ती दे, मनी तुझे प्रेम दे, पायी तुझ्या मुक्ती दे, तुझे गीत गाण्यासाठी कंठामध्ये सूर दे, तुझे रूप बघण्यासाठी डोळ्यामध्ये भूक दे, तुझा महिमा ऐकण्यासाठी कानांना या आस दे, तुझे नाम घेण्यासाठी माझा प्रत्येक श्वास दे. सुटो माझी आसक्ती, लाभो मला विरक्ती, अंतकाळ साधण्या इतके नामामध्ये प्रेम दे, अंतकाळ साधण्या इतके नामामध्ये प्रेम दे. कोणी लिहिलंय माहिती नाही, त्या लेखकाला आपल्या सर्वांचा नमस्कार. तर मंडळी, असे छान छान लेख, किस्से, कविता, विनोद ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.